तुम्हाला कामासाठी जेवढं सांगतो तर तुम्हाला ते कळतंय कुठं?
पैशाचं ना?
मग
अरे बाबा, एवढे पैसे भरायचे काय व्हायचं तर नाही ना?
काय नाही होत, दाद्या पण भरणार नाही का?
आपण तुला खात्री आहे का त्या कामाची?
हो मग, म्हणून तर सांगतो एवढं. एकदा काम लागलं की माझं पण टेन्शन जाईन आणि तुमचं पण टेन्शन जाईन. खरं काय?
मागच्या आठवड्यात त्यांनी त्या कोणत्या कवीला प्रपोज केला, तिने सांगितलं तिच्या भावाला, मग मोकार तुडावलाय सांग त्याला, माहिती का तुम्हाला?
कोणत्या कवीला आणि काय केलं त्यांनी?
त्यांनी तिला विचारलं.
काय विचारलं?
विचारलं असेल काहीतरी, काय तुला करायचं चौकशी करून. अरे ती मत चांगली आहे, पण तू कुठं शान आहे? अरे नको नादी लागू तिच्या. अरे ती कुठं, तू कुठं?
गप की झाला गप.
बरं, आम्ही कसे कसे पैसे जमा केले ते आमचं आम्हाला माहिती. कामाचं नीटनेटकं झालं पाहिजे बरं का. जर काय कमी जास्त झालं तर बघतोच तुमच्या दोघांकडे.
वा वा वा, मस्त की एकदम. मग मग आता काय पुढं?
हा,
पुढं काय, आमच्या दोघांना काम लागणार.
फक्त लाग असतोपर्यंतच टेन्शन आहे.
गप आहे.